नमस्कार मित्रांनो, चाकू आणि ड्रग्स 8वीतल्या विद्यार्थ्यांच्या दप्तरात काय काय सापडलं, काय आहे ही बातमी आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. शिक्षण म्हणजे शिक्षणाचंच मंदिर, पण नाशिक जिल्ह्यातील एका शाळेतील प्रकाराने पालक आणि शिक्षण आणि संपूर्ण समाजाला हादरून टाकलं आहे. 8वी आणि 9वीतल्या विद्यार्थ्यांच्या दप्तरात सापडलेल्या आक्षेपार्ह वस्तूमुळे खळबळ उडाली आहे. शाळेतील मुख्याध्यापकांनी अचानक विद्यार्थ्यांच्या दप्तरातली तपासणी केली, त्यावेळी दप्तरातून काही धक्कादायक वस्तू सापडल्या आहेत, ज्यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. नाशिक जिल्ह्यातील घाटी येथील एका शाळेतील विद्यार्थ्यांच्या दप्तरात आक्षेपार्ह वस्तू सापडल्या आहेत. शाळेतील मुख्याध्यापकांनी अचानक विद्यार्थ्यांच्या दप्तराची तपासणी केली, त्यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांच्या दप्तरातून फायटर सायकलची लोखंडी चेन, धाराधार चाकू, लोखंडी कडे, कंडोमची पाकिटे आणि पत्त्याचे कॅट, विशेष म्हणजे अंमली पदार्थही सापडले आहेत. हे आक्षेपार्ह वस्तू विद्यार्थ्यांच्या दप्तरात सापडल्यामुळे पालक आणि शिक्षकांना धक्का बसला. शिक्षकांनी सांगितले की हे विद्यार्थी नशेच्या आहारी गेल्याचं प्रथमदर्शनी दिसत आहेत. काही जण शाळेतच अंमली पदार्थाचं सेवन करत होते असा संशय व्यक्त केला जात आहे. या प्रकारामुळे शाळा प्रशासन आणि पालकवर्ग चिंतेत असून या घटनेची अखोल चौकशी करण्यात येत आहे. विद्यार्थ्यांच्या वागणुकीमध्ये बदल, संगत वाईट आणि सोशल मीडियामुळे होणारा प्रभाव यावरून आता गंभीरपणे विचार करण्याची गरज निर्माण झाली आहे. या प्रकारची माहिती स्थानिक पोलिसांना देण्यात आली असून विद्यार्थ्यांच्या सुरक्षतेसाठी कठोर पावलं उचलण्याची मागणी शिक्षक आणि पालक वर्गाकडून केली जात आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.